हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी एक वेगळ्या पद्धतीची रानभाजी आपण पाहणार आहोत आणि पुढे त्याची रेसिपीसुद्धा, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. बऱ्याच अशा रानभाज्या आपल्याला माहितीच नसतात, त्यामुळे त्याचीसुद्धा ओळख करून घेणं महत्त्वाचं आहे आणि रानभाज्यासुद्धा खाल्ल्या पाहिजेत.
तर ही रानभाजी आहे, मोहरीची रानभाजी, देशी मोहरी आहे. अशा बारीक बारीक शेंगा आहेत. मुद्दामच मी जराशी मोहरी आलेली भाजी काढली, म्हणजे मोहरीची शेंगा आलेली मोठी मोठी निबर झालेली भाजी तुम्हाला दाखवते, म्हणजे ओळखू येईल म्हणून. तर अशा पद्धतीची असते बघा. आणि जी कोवळी भाजी असते त्याला अशी पिवळ्या कलरची फुलं नसतात. आता कोवळी भाजी दाखवते जराशी मी यातली. तर ही कोवळी भाजी आहे, कोवळ्या भाजीला फुलं नसतात आणि जराशी ही निबर झाली याला अशी फुलं पिवळी आणि छोटे छोटे मोहरीचे शेंगा आल्यासारखं दिसते. तर चला आता
आता फुल नसताना पण कसं काय ओळखलंस तू?
पानावरून फुलं ना
पण असं गवत पण असतंय ना?
तरी पानावरून ओळखू येते. हे जे पानं असे असतात, आकार बघितला का पानांचा, असे असे पानं असतात आणि ह्याला एक वेगळाच स्वाद असतो भाजीला.
अच्छा.
तर ही बघा, ही कोवळी भाजी आहे, जास्ती काय निबर नाही आणि मग अशी दाखवलेली निबर होती, एकदम ताजी फ्रेश.
होय मम्मा, त्या दिवशी जे आपण अ, पा भाजी आणलेली ती अशीच होती की?
हां,
ती हीच होती का?
ती वेगळी होती, पातळीची होती, त्याची पानं पण अशीच होती जरा, पण ती पातळ पानं असतात, ही जराशी जाडसर आणि थोडीशी वेगळी असते ती भाजी.
तो मोर माग इकडं.
कुठे? हा होय की,
मी पण येऊ मदतीला?
ये म्हणजे पटपट होईल काढून. तुला काढता येईल का अशी उपटून घ्यायची?
ओके. होय.
ये मग.
कुठले असले फुलं आले ना?
हम्म ती ही सगळी तीच भाजी आहे, ती जेवढी दिसते का तीच भाजी आहे. आणि जरी एखादं गवत ह्यात आलं तर असू दे, मी निवडताना काढून घेते मग नंतर. हे बघ अशी छोटी छोटी कवळे ही पण घ्यायची, इथंच ठेव, मी नंतर बघ बॅगमध्ये बघ. हे बघ ठेवते.
तर एवढी एवढी भाजी काढली आहे मम्मांनी हो का, आणि इथं पण काढून ठेवली.
आणि हे बघ मग मगाशी म्हणत होता ना तो पात्रीची भाजी, हे बघ ही पात्रीची भाजी असते.
हां हा, त्या दिवशी हीच होती बरोबर.
हा ही पात्रीची भाजी असते, ह्याची पण पानं बघ अशीच असतात. आपण रेसिपी टाकलेत की भरपूर ह्याच्या.
हो, छान लागते.
हम्म
ते बाजारात भेटत नाही ना?
बाजारात नाही भेटत, आता सिटी लेवलला भेटत असते तर काय माहिती नाही, पण खेडेगावात शक्यतो, कारण प्रत्येकाच्या शेतामध्ये असतात, त्यामुळं विकायला तर नाही कुणी ठेवत. मेथी पालक वगैरे अशा बाकीच्या भाज्या असतात विकायला, पण मला तर कधी अशी म्हणजे पात्रीची भाजी किंवा अशी मोहरीची भाजी कधी बाजारामध्ये नाही दिसली. त्यामुळे मग आज म्हटलं शेतात येऊन घेऊन जावं. भरपूर अशी शेतात सगळी मोहरीचीच भाजी आली बघा तुम्ही,
मोर अजून आहे तिथंच. <laughs> ते काय झूम करून दाखवाय.
आहे ना.
माताजी भरायला लागले आता भाजी. चला मग आता आता मम्मा रेसिपी बनवते, तुम्ही आता रेसिपी पहा.
चला तर आता पटकन मग याची रेसिपी तुम्हाला बनवून दाखवते. मस्त अशी ताजी हिरवीगार फ्रेश भाजी आहे आणि आता निवडून घ्यायची आहे भाजी. भाजी निवडून घेताना आता ही बघा माझ्या हातात आहे ती कोवळी भाजी आहे आणि पिवळ्या कलरची फुलं किंवा बारीक बारीक शेंगा दिसल्या त्याला की ती निबर भाजी झाली असं ओळखायचं. तर जेवढी कोवळी आहे तेवढी अगोदर भाजी मी निवडून घेते. कोवळ्या भाजीच्या फक्त मुळ्या काढलेत आणि साईडला एखादं पिवळं पान असेल तर ते सुद्धा काढायचे आणि मधून अशी भाजी तोडून घ्यायची आहे. आता बरेच जण काय करतात, ही चिरूनसुद्धा घेतली जाते, पण चिरण्याची काही आवश्यकता नाही, अशी पण तुम्ही भाजी घेऊ शकता निवडून. आपण मेथीची भाजी कशी निवडून घेतो की नाही तशाच पद्धतीने ही सुद्धा भाजी निवडायची. अगोदर बघायचे की एखादी अळी किडा वगैरे आहे का, आणि साईडची निबर किंवा पिकलेली पानं काढायची, थोडीशी झटकून घ्यायची आणि असे मधून त्याचे दोन तीन तुकडे करायचे. ज्यांना कोणाला ही रानभाजी माहितीच नाही आहे त्यांच्यासाठी एवढं सविस्तर मी सांगायला लागले. अशा पद्धतीने मी सगळी भाजी निवडून घेते.
सगळी भाजी पटापट निवडून घेतलेली आहे आणि आता याला बघा माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे स्वच्छ चांगली धुवून घ्यायची आणि धुवून घेताना कशा पद्धतीने धुवायची हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी यामध्ये भरपूर पाणी घालून ही भाजी एक दोन मिनटं अशी भिजत ठेवते, म्हणजे वाळलेली माती वगैरे असेल पटकन भिजली जाईल आणि लगेचच निघेल. थोड्या वेळासाठी हे असंच एका साईडला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये अजून पाणी घेतलेलं आहे मी आणि या पाण्यामध्ये आता थोडंसं खडं मीठ घालते. खडं मीठ जर नसेल तर बारीक मीठ घातलं तरी चालेल. भाजी चोळून चोळून अशी चांगली धुवून घ्यायची. पाणी किती गढूळ निघाले बघा. गच्च पिळून घेतल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये भाजी टाकायची. एकदम स्वच्छ धुतली जाते, त्यामुळे कोणत्याही पालेभाज्या किंवा फळभाज्या मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायच्या. थोड्या वेळासाठी हे असंच ठेवायचं आहे आणि तोपर्यंत पुढची तयारी करायची आहे. तर इथे बघा मी लसूण घेतलेला आहे आणि दोन कांदे घेतलेत. मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा तुम्ही माझ्या चॅनेलवरती बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला खरंच खूप आवडल्यासुद्धा. मग त्यामध्ये नवीन, जुन्या, पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज तुम्ही नेहमी पाहता आणि त्या तुम्हाला खूप आवडतातसुद्धा. आजची रेसिपीसुद्धा अगदी तशीच आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर का चॅनेलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे. लसूण जरासा असा जाडसरच ठेचून घेतलाय. शेंगदाणे वाटताना सुद्धा असे जरासे जाडसरच वाटून घ्यायचे. भाजी खाताना ना असे शेंगदाण्याचे कण दाताखाली आले ना खूप मस्त चव लागते. चला आता लसूण आणि शेंगदाणे तर वाटून झालेले आहेत. आता पटकन भाजी बनवायला घेते.
फळभाज्या असू देत किंवा पालेभाज्या, स्वच्छ धुणं तितकंच महत्त्वाचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये भाजी बुडवून ठेवली होती, त्यानंतर त्यातून सुद्धा गच्च अशी पिळून काढलेली आहे आणि पुन्हा मी स्वच्छ पाण्याने अजून एकदा भाजी धुवून घेतली. गॅसवरती कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घालायचे. तेल तापलं की सुरुवातीला जिरे घातले, चिरलेला कांदा, कांदा लगेचच परतावा म्हणून अगदी थोडंसं मीठ घातले. भाजीला तिखटपणा येण्यासाठी लाल तिखट किंवा हिरवी मिरची यापैकी तुम्ही काही पण वापरू शकता. आणि मिरची मी बघा अशी बारीक कट करून घातली, तुम्हाला जर वाटून घालायची असेल तर तशा पद्धतीने पण तुम्ही बनवू शकता. थोडीशी मिरची परतून घेतली आणि त्यानंतर मग घालायचं आहे ठेचून घेतलेला लसूण. हे सगळं चांगलं भाजून घेतल्यानंतर का नाही आता ही जी धुवून ठेवलेली भाजी आहे ती यामध्ये घालायची. सुरुवातीला बघा भाजी किती जास्त दिसते आणि जशी जशी आपण भाजी परतू ना तशी ती कमी कमी होत जाते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पालेभाज्या बनवताना शक्यतो मीठ लगेचच घालायची गडबड नाही करायची. आता बघा भाजी किती कमी झाल्यासारखी दिसते आणि नंतर मग मीठ घालायचं, नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं की भाजी जास्त दिसते आपणाला सुरुवातीला आणि आपण मीठ त्या अंदाजानुसार घालतो आणि नंतर मग भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते आणि खारट लागते. त्यामुळे भाजी अगोदर थोडीशी शिजवून घ्यायची आणि नंतरच मग मीठ घालायचं. अगदी थोड्या वेळाकरता यावरती झाकण ठेवलं आणि पुन्हा एकदा हे चांगलं मी मिक्स करून घेते. झाकण ठेवल्यामुळे बघा याला पाणी सुटले. भाजीमध्ये वरून पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही आणि घालायचं सुद्धा नाही. जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे. वरून असं कूट पसरवून घेतले आणि पुन्हा एकदा यावरती मी असंच झाकण ठेवलेलं आहे.
बऱ्याचदा आपण सुकी पालेभाजी बनवली ना की त्यामध्ये कोणती ना कोणती तरी डाळ वापरतो, पण आज मी डाळ नाही वापरली. तुम्हाला जर आवडतच असेल भाजीमध्ये डाळ तर तुम्ही नक्की यामध्ये घाला. व्यवस्थित चांगलं पुन्हा मी परतून घेतलं आणि आता सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून यावरती झाकण ठेवायचं आहे आणि चांगली भाजी शिजवून घ्यायची. मीठ घातल्यानंतरसुद्धा थोडंफार पाणी भाजीला सुटतं, पण बघा मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. सगळं पाणी यामधलं आटले आणि शिजलेसुद्धा चांगली. चपातीसोबत भाकरीबरोबर खायला एकदम अप्रतिम चवीची लागते आणि शिवाय पौष्टिकसुद्धा. कशी वाटली आजची रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.